असं वाटायला नुसतं ढसा ढसा रडावं. मी तुला मजाक करा नाही, मला सिरियसली मला करमायनाच गेलं आम्हाला सकाळपासून.
<laughs> येडे काय? <laughs>
नाही नाही, खरंच ना, म्हणजे मला खरंच करमायना. मला काय म्हणजे शब्दच नाहीत बघ. म्हणजे वाटायला की असं शिव्या घालाव सरकारला का कुणाला घालाव, काय करावं, असं आज झालं माझं.
हा.
एवढा त्रास, एवढा छळ असते का बे?
हा.
बिचारे पाटील एवढं करायला म्हणजे काहीतरी वाटायला पाहिजे बे. म्हणजे आणि म्हणजे राग यायला त्या लोकांचा, ते जातीने मराठा आहेत पण ते विरोध करायलेत किंवा हे षडयंत्र रचायलेत, मॅनेज झालेत, यांचा जास्त राग यायला लागलाय.
हा.
बिचारे गोरगरिबाचं कल्याण व्हायला काय वाईट आहे बरं? समाजाचं आयुष्यभराचं कल्याण व्हायला लागलंय.
हो, आयुष्याचं कल्याण.
कधी विचार कधी बदलणार अमोल? म्हणजे
ते काही लोक कसे, काही लोक स्वतःच्या कल्याणात गुंतलेले, त्यांना समाजाचं कल्याणाचं काही घेणं देणं नाही.
अरे आपण बदललो, शिकलो, विचार उच्च झाले, काय झाले कुणाचे? म्हणजे मला काही प्रश्न पडतोय. अरे किती म्हणजे वाईट गोष्ट आहे खरंच. आणि आपल्याला माहिती पाटलांची हालत काय आहे, बघतो म्हणजे माहिती आहे आपल्याला. मागच्या उपोषणाला त्यांना अक्षरशः उडू लागले ते रात्री, एवढी तब्येत बिघडली होती.
हा. हम्म.
बरं आता उपोषण करून त्यांचा ते काय ते क्षमता कमी झाली ना रे जरा आता शरीराची.
प्रत्येक वेळेस होतीच, बॉडी साथ देत असते का प्रत्येक वेळेस?
आणि त्यांच्या ऑलरेडी बॉडी एवढी त्यांचं हे झालं सगळं आतमधून पूर्ण हे झालेलं आहे. आणि कसं करणार आहेत?
तेच
आणि पाटील आहेत तर सगळे बघ, पुढं काय सांग.
तेच पॅच लावले त्यांच्या त्या नसाला, ते जे सांगत होते ना, ते शेळके डॉक्टरनी पॅच लावलेत म्हणले, माझ्या नसा टाईट केल्यात म्हणले.
आणि तरी जागृत होत नाही जे हरामखोर असले मॅनेज लोक. मला इतका राग यायला लागला म्हणजे.